पण आपल्या किचनमध्ये जिलबीचं पीठ मी भिजवून तुम्हाला दाखवणार आहे आणि त्यानंतर मी तुम्हाला जिलबी करून दाखवणार आहे. त्याच्यासाठी घेतलेलं साहित्य म्हणजे हा एक वाटी मी मैदा घेतला आहे. हा चाळून वगैरे घेतलेला मैदा आहे. हा एक वाटी मैदा घेतलेला आहे. त्यानंतर हा अर्धा, जवळजवळ अर्धी वाटी बारीक रवा घेतलेला आहे. त्यानंतर हे एक चमचाभर बेसन घेतलेलं आहे. हे आपलं साहित्य झालं. आता हे आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि हे पीठ आपण कोमट पाण्यानं भिजवायचं आहे. त्याच्यासाठी मी कोमट पाणी ठेवलं आहे आणि ह्याच्यात हे एक 4 चमचे ताक घालणार आहे. ताक एकदम आंबट घालायचं नाही, मीडियम घालायचं. हे असं ताक घालणार आहे म्हणजे चवही चांगली येते आणि पीठ आपलं आंबतं पण चांगलं. पीठ येणं महत्त्वाचं असतं, त्याच्यासाठी ताक घालायचं. तर हे पीठ आपलं मी हे सगळं सारखं करून घेते आणि आपण कोमट पाण्यानं पीठ भिजवून घेऊया. आणि नंतर मी बाकीची कृती तुम्हाला पाक कसा करायचा काय हे तुम्हाला नंतर दाखवणार आहे, पण आधी पहिलं मेन पीठ भिजवायचं तुम्हाला दाखवते. तर हे मी कोमट पाणी घालणार आहे आणि पीठ भिजवून घेणार आहे. हे बघा, आपला बोट मावेल एवढं घ्यायचं. जर गरम असेल तर थोडं त्याच्यात पाणी घालून गार करून घ्यायचं. अति गरम पण घ्यायचं नाही आहे. मी भांड्यानंच घेते म्हणजे आपल्याला साधारण अंदाजही गावतो किती मीठ लागलं पीठ ते. तर हे सगळं आपण मिक्स करून घेऊया. आणि हे पीठ आपण साधारण 8 तास तरी कमीत कमी ठेवायचं, म्हणजे ते चांगलं फुगतं आणि त्याची आपली छानपैकी हलकी फुलकी अशी जिलबी तयार होते. हे बघा, आता मी हे पीठ चांगलं व्यवस्थित एकजीव करून घेते. आणि नंतर आपण भिजवून ठेवलं की त्यातल्या गोळ्या मोडतात पण आपणही नीट मोडून घ्यायच्या गोळ्या. आणि चांगलं फेटून असं 8-10 तास, 8 ते 10 तास गेले तरी चालतात. आणि पण आत्ता उन्हाळा आहे त्याच्यामुळे पटकन पीठ आंबण्याची क्रिया होते. जेवढं पीठ आंबेल तेवढी जिलबी आपली छान होईल. त्या पिठात मी चमचाभर तेलही घालून ठेवते. तुम्हाला दाखवते कसं भिजवलेलं आहे ते. तर हे आपण चांगलं मुरत ठेवायचं आहे. आणि मग जर आपल्याला घालताना थोडं घट्ट वाटलं, कारण हा रवा आहे त्याच्यामुळे तो रवा फुगतो, जर वाटलं तर आपण त्याच्यात थोडं पाणी घालायचं. हे बघा, हे असं झालेलं आहे. एवढंच हवं आहे आपल्याला, पण ते आता संध्याकाळपर्यंत म्हणजे 8 तास ठेवलं की ते घट्ट होईल रवा फुगल्यावर. मग आपण पाणी घालून ते सरळ करून घ्यायचं. आत गोळा असला, गोळा नाहीच आहे, गाठी अजिबात नाहीत, प्लेन झालेलं आहे व्यवस्थित. ते संध्याकाळपर्यंत आणखीन प्लेन होईल. हे बघा, तर मी हे अगदी पॅक झाकण लावून, म्हणूनच एअरटाईट डबा घेतला आहे हा, आणि त्याच्यात ठेवलं की चांगलं फुलून येईल. असेल ते असं व्यवस्थित साफ करून ठेवून द्यायचं. आपण हे जिलबीचं जे बॅटर करायला ठेवलं आहे ते बघा तयार आहे. मला थोडं ते सैल घट्ट वाटतंय, थोडं मी त्याच्यात पाणी घालणार आहे, 2 चमचे. मी चांगलं असं फेटून घेणार आहे. हे बघा छान झालं आहे बॅटर आपलं. मग गोळ्या वगैरे आत काही राहिल्या नाहीत आणि सुंदर झालं आहे. चिकट व्यवस्थित झालेलं आहे. साखर घेतली, त्याच्यात आता साखर बुडेल एवढं पाणी घालणार आहे. हा मी पाक करत ठेवणार आहे. आज नवीनच पातेला आलेला आहे छानपैकी, मग त्याच्यात काहीतरी गोड करावं म्हणून मी आज तुम्हाला जिलबी करून दाखवायचा बेत केलेला आहे आणि आता मी जिलबी करणार आहे. हा पाक आपल्याला एकदम म्हणजे गोळीबंद पण करायचा नाही आहे आणि एकतारी पण करायचा नाही आहे, असा मध्यम साईजचा आपल्याला हा पाक करायचा आहे. तो आता आपण करून घेऊया. तयार होत आला आहे. एकतारी अगदी आपल्याला करायचं नाही आहे. जरा व्हायला हवा आहे. पाक झालेला आहे. एकतारी पाक एकतारीपेक्षा कमी केला आहे. त्याच्यात आता हे मी केशर घातलं आहे आणि थोडं वाटलं तर केशर वेलची सिरप पण घालणार आहे, तर रंग येईल थोड्या वेळानं. आता आपण या पिठात 1 चमचा अरारोट पावडर टाकले. आता हे चांगलं फेटून घेऊया आणि त्यानंतर आपण एका सॉसच्या बाटलीत हे पीठ भरलं आहे. आता आपण त्याची कढईत जिलबी पाडतोय. आता ही जिलबी पाडून झाली की आपण ती खमंग तळून घेणार आहोत. अगदी चांगली तांबूस रंगावर अशी, जितकी जिलबी खमंग होईल तेवढी टिकते चांगली आणि कुरकुरीतही होते. आणि आता ही जिलबी आपण छानपैकी खमंग तळून काढूया आणि त्यानंतर आपण ही पाकात टाकायची आहे.
जिलबी तळायला आपण रिफाईंड ऑइल घेतलं आहे, जेमिनी रिफाईंड ऑइल घेतलं आहे, त्याच्यामुळे जिलबी कुरकुरीत होते. आणि ही बघा आता आपली कशी गोल्डन रंगावर जिलबी तळून झाली आहे. आता आपण ही काढणार आहोत आणि पाकात टाकणार आहोत. गरम गरम पाकात टाकली की पाक व्यवस्थित आत मुरतो आणि जिलबी रसदार अशी होते. आज मी लिंबू पिळलं नाही, पाकामध्ये लिंबू पिळलं तरी चालतं, पण मी लिंबू आज पिळलं नाही आहे. अशी आता ही आपली खमंग जिलबी तयार आहे. आता आपण ही काढणार आहोत आणि पाकात टाकणार आहोत. ही बघा आता अशी खमंग काढायची. अशी पूर्णपणे निथळवून घ्यायची असते, तेल निथळवून घ्यायचं. आणि बघा अशी आपण पाकात टाकली. तर ही पाकात 2 मिनटं दुसरा घाणा होईपर्यंत पहिला घाणा आपला पाकात मुरत ठेवायचा 1-2 मिनटं, की छान रसदार अशी जिलबी होते आणि कुरकुरीत खमंग. अगदी दुसऱ्या दिवशी जिलबी 4 दिवसही टिकते. हे बघा अशी सुंदर आपली खमंग झाली, तोपर्यंत दुसरा घाणा होतो आपला. अशी खमंग जिलबी खाण्यासाठी आपली तयार होते. हे बघा आता चांगली यायला पण लागली. पहिला घाणा जरा सवय नसते त्याच्यामुळे थोडा बिघडतो, पण दुसऱ्या घाण्याला नंतर जिलबी आपली तेलही चांगलं तापतं आणि जिलबीही आपली चांगली येते. हे बघा कशी खमंग आली ती, गोल्डन झाली पाहिजे, गोल्डन ब्राऊन. हा आपला परत घाणा गेला पाकात. अशी ही आपली खमंग कुरकुरीत अशी जिलबी, स्वादिष्ट अशी जिलबी खाण्यासाठी तयार आहे. ही डॉलर जिलबी केली आहे मी, फार मोठी केली नाही, डॉलर जिलबी केलेली आहे. आता हा मी व्हिडिओ कसा केला, पीठ कसं कसं घेतलं होतं, पीठ भिजवून किती तास ठेवलं, नंतर जिलबी आता कढईत कशी सोडली, हे तुम्ही माझा व्हिडिओ पूर्णपणे बघा. आता पाडवा जवळच आलेला आहे, तेव्हा पाडव्याला नक्की जिलबी करून बघा आणि मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.